माननीय श्री छगनरावजी भुजबळ यांना महत्त्वाचे मंत्रिपद मिळावं यासाठी दक्षिणमुखी मारुतीरायाला विणकर संघटनेच्या वतीनं साकडे. त्यांच्या प्रबळ राजकीय अनुभवाचा समस्त राज्याला लाभ होईल. तसेच या निवडणुकीमध्ये पाचव्यांदा दणदणीत विजय झाल्यामुळे त्यांना महत्त्वाचे खाते मिळावे यासाठी विणकर संघटनेच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष श्री सुनील मेटे, जिल्हा अध्यक्ष श्री राहुल लाटणे, निवास फुलपाटी, शहर अध्यक्ष सतीश लाटणे, विक्रांत ढवळे, उदय बुगड, आकाश मेटे, विजय नाईक यांनी इचलकरंजी येथे दक्षिणमुखी मारुतीरायाला माननीय श्री छगनरावजी भुजबळ यांना महत्त्वाचे खाते मिळण्यासाठी साकडे घालण्यात आलं. तसेच सोलापूर व कोल्हापूर या ठिकाणीही विणकर कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांना मंत्रिपद मिळावं म्हणून देवापुढे साकडे घातले आहे.
माननीय श्री छगनरावजी भुजबळ साहेब यांना महत्त्वाचे मंत्रिपद मिळावे आणि त्यांच्या प्रगल्भ राजनैतिक अनुभवाचा समस्त राज्याला लाभ व्हावा आणि राज्याचा प्रबळ विकास व्हावा यासाठी माननीय श्री सुनील मेटे, विणकर सेवा संघ अध्यक्ष तसेच समस्त विणकर सेवा संघातर्फे मारुतीरायाला आम्ही साकडे बोलत आहोत आणि संघटनेच्या वतीने मार्गदर्शनाखाली कोल्हापूर, सोलापूर, इचलकरंजी या ठिकाणी समस्त विणकर सेवा संघाच्या वतीने मारुतीरायाला साकडे घालण्यात आलेले आहे. धन्यवाद.